नमस्कार. तुळशी विवाह दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वादशी तिथीला साजरा केला जातो, जो देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी येतो. या दिवशी तुळशी माता, ज्यांना देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, यांचा विवाह भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाशी पारंपरिक विधीनुसार लावला जातो. या विवाहामागील मुख्य कारण चतुर्मास समाप्ती. भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. त्यांच्या जागृतीचा आणि या मंगल पर्वाचा आनंद साजरा करण्यासाठी हा विवाह सोहळा आयोजित केला जातो. या विवाहापासूनच हिंदू धर्मातील सर्व शुभ आणि मांगलिक कार्यांना पुन्हा सुरुवात होते. तुळशी विवाहाचे फायदे. तुळशी विवाह केल्याने खालीलप्रमाणे लाभ मिळतात अशी श्रद्धा आहे. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. महिलांना अखंड सौभाग्याचे वरदान मिळते. घरात धन, धान्य आणि समृद्धी वाढते. कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. विवाह जुळण्यास येणाऱ्या अडचणी दूर होतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की Like करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका.